VCR perfect working कंडिशनमध्ये नाही आहे.
What bore.
तांबे, ह्याला दांडी मारायची असणार.
Hello sir.
बोला, आज काय झालं?
आमच्या रणवीरला डॉक्टरकडे घेऊन जायचं आहे सर.
बर, मुलाची नीट काळजी घे.
रणवीर आमचा पेट कुत्रा आहे सर.
तांबे, ताबडतोब ऑफिसला पोच. गाढव कुठला, कुत्रा पाळतोय.
घालायला पाहिजे होती यार. What bore.
तुझा डिफॉल्ट मोड बोरिंग असा आहे का?
माझा डिफॉल्ट मोड ऍक्शन असा आहे. त्याचं काय आता पुढे?
याचं काय, सर्व्हिसिंग करावं लागेल.
किती वेळ लागेल?
0 मिनटं.
Come on, I am not joking.
Common sense आहे ना, वेळ तर लागणारच.
बरं बाबा, नाहीये माझ्याकडे कॉमन सेन्स. आता सांग किती वेळ लागणार आहे?
हे बघ, एक तर याचं सर्व्हिसिंग किंवा रिपेअर करणारी आता फार माणसं नाही आहेत, त्यामुळे चान्स घ्यावा लागणार आहे. पण तरीसुद्धा मी आजच जाणार आहे हे ओके करायला.
मी पण येणार.
कशाला?
मला बघायचंय ते लोक काय करतात ते.
तुझ्यासमोर ओपन नाही करणार ते.
मग मला बघायचंय कुठे करतायत ते.
हो, ते बघून तू काय करणार?
बघायचंय मला. प्रॉब्लेम आहे.
<laughs> अरे गोगो, जरा कॅब बुक कर.
हा.
लॅमिंग्टन रोडला ते नायरचं दुकान आहे ना, हा तिथेच.
ते इराणी जवळ ना?
What is Gogo?
त्याचं नाव आहे Govinda Govardhan, so I call him Gogo.
Govardhan पर्वत माहिती होता, गोवर्धन दगड पहिल्यांदा बघतोय.
ए, माझ्या गोगोला असं दगड बिगड बोलायचं नाही, आधी सांगून ठेवतोय. अरे गोगो, त्या गाडीचा नंबर आणि OTP message कर.
हा.
तुझ्याकडे गाडी नाहीये?
I don't like driving.
Oh, interesting.
Yeah, of course it is.
मुख्य प्रायोजक रजनी फूड्स प्रस्तुत आणि सहप्रायोजक ट्रान्स ओशन ट्रेडकॉम व शुभचिंतक बॉलिवूड कॅन्टीन प्रायोजित फॅमिली मॅटर्स, मजेदार अनोखे नात्यांचे प्लॅटर. उद्या पुन्हा भेटू.